शेतकरी मित्रांनो, राम राम. मी विनोद चौधरी वर्ध्यावरून. शेतकरी मित्रांनो, मी ह्या वर्षीपासून S R T पद्धतीने शेती करतो आहे. त्यासाठी मी साडेचार फुटाचे बेड देखील पाडून घेतले. शेतकरी मित्रांनो, कसं आहे, मी ह्या वर्षीपासून S R T पद्धतीनं ठरवलं. काही लोकांना माहीतसुद्धा झालं की S R T पद्धतीनं शेती करायची आहे. पुन्हा नांगरायचं नाही, वखरायचं नाही, डवरायचं नाही, काहीच करायचं नाही. तर लोक म्हणतात अशी कशी शेती होते. आता सगुणा बागेत गेल्या कितीतरी वर्षापासून S R T पद्धतीनं शेती होते आणि ते करून देखील राहिले. आता शेतकरी मित्रांनो, मी ह्या S R T शेतीकडे का वळलो, मी हे S R T शेती करण्यासाठी का प्रवृत्त झालो, हे कोणालाही जाणून घ्यायचं नसतं. पण S R T पद्धतीनं मग तो शेती करायला आणि त्यानं कुठे पिकते का आणि असं होते का तसं होते का, अमुक ढमुक टमुक असं जे काही आहे ते लोकांचं बोलणं चालू झालेलं आहे. आणि तसंही शेतकरी मित्रांनो, कोणीही काहीही नवीन करायला गेला की समाजातून त्याचा विरोध होतोच, पर असो, चांगली गोष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी ह्या शेतीकडे का आवडलो, कारण कसं आहे, मजूर मिळत नाही. आता शहरातून दहा मजूर इथं आणा, म्हणजे वर्ध्यावरून माझ्या गावाला दहा किलोमीटर अंतरावर मजूर दहा आणा, त्या गाडीला हजार रुपये द्यावे लागते. आणि त्यातही त्या शेतमजुरांचा जो मजुरी आहे ते वेगळी, आणि ते पण पूर्ण दिवस नाही करणार, चार पाच तासासा चार पाच तासासाठीच येणार ते वाले, पूर्ण दिवसभर येणार नाही. तर आजकाल मजुरी परवडत नाही आणि तसंही शेतमालाचे भाव वाढत नाही. आता बघा ना, कर्जमाफीसाठी बच्चू साहेब उपोषणाला बसले. सरकार निवडणुकीच्या वक्ती बोललं की आम्ही सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, पण य आले, खुर्च्यावर बसले, विसरून गेले. तर शेतमालाचे भाव वाढत नाही, शेती परवडत नाही. तर अशा वेळेस S R T पद्धत जी आहे ती शेतकऱ्यांसाठी योग्य आहे. आता मी ह्या वर्षी हे शेत नांगरून घेतलं, रोटावेटर मारून बेड पाडले. आता मला हे कधीही इथं नांग म्हणजे ट्रॅक्टर किंवा वखर यासाठी पैसा खर्च करण्याची गरज नाही. तो एक पैसा वाचला दरवर्षीचा. त्याच्या बाद निंदन खुरपण करण्यासाठी कधी मजूर लागणार नाही, तो पण एक पैसा वाचला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, हे बेडवर पीक असल्याकारणानं इथं पाणी साचून असते, इथं पाणी साचून असते. हे बेडवर पीक असल्याकारणानं पिकाला नुकसान होणार नाही. आणि त्यामध्ये अजून बेडवर असल्याकारणानं वापसा नेहमी असतो. बेडवर वापसा असल्याकारणानं पीक जोमात येतं. आणि अजून हां, आता हे साडेचार फुटाच्या बेडवर मी तीन लाईनी सोयाबीनच्या मी टोकन करणार. आता आज जरी आपण सोयाबीन सोंगितलं तरी दुसऱ्या दिवशी आपण हरभरा लावू शकतो. आणि पारंपरिक पद्धतीमध्ये कसं आहे, आज आपण इथून सोयाबीन सोंगू, त्याच्यानंतर हे वारानी येण्यासाठी पंधरा वीस दिवस जाणार, त्याच्यानंतर ट्रॅक्टर सांगू, तो ट्रॅक्टरवाला चार पाच दिवसांनी येणार, त्याच्या बाद तो कल्टिवेटर मारणार, रोटावेटर मारणार, त्याच्या बाद आपण नंतर पेरू. म्हणजे पंचवीस दिवस महिना ह्या वाहीमंदी जाणार. तर आपण पं तेवढे दिवस आपलं पीक लवकर लावणी लावण होईल आणि लवकर काढणीला येईल. हे एक वेळेची खूप बचत आहे. मी S R T पद्धतीने शेतीमध्ये वळ शेती करण्यामागचा माझा खरंच हेतू हेच आहे, जास्तीत जास्त, कारण बेडवर पीक चांगलं येतं. आपण नेहमी पिकाचे अवशेष कापून घेतो आणि मुळं तिथे जागेवर कुजू देतो, त्यामुळे जमिनीचा कर्ब सेंद्रिय कर्ब वाढतो. आणि आज सोंगलं की उद्या आपण दुसरं पीक कुठलं पण जे आहे ते किंवा त्याच मागं आपण टोकन करू शकतो. म्हणजे आपलं वेळ वाचतो, पैसा वाचतो, सगळंच. तर म्हणून शेतकरी मित्रांनो, खरंच विचार करा, विचार करूनच S R T पद्धतीनं शेती करा. पण खरंच आज S R T पद्धत ही एक शेतकऱ्यासाठी खूप चांगली बाब आहे. आणि मी तर म्हणतो सगळ्यांना सगळ्यांनी हा S R T पद्धतीचा अवलंब करावा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राम राम.